चांगल्या रस्त्यांसाठी चाकरमान्यांना आणखीन एका गणपतीची वाट पाहावी लागेल, पृथ्वीराज चव्हाण. मुख्यमंत्री eknathshinde आज मुंबई कोकण गोवा महामार्गाच्या कामाची पाहणी करण्यासाठी गेले आहेत. गणपतीपूर्वी हा मार्ग सुरू केला जाईल असा प्रयत्न केले जात असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. मात्र काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी चाकरमान्यांना चांगल्या रस्त्यांसाठी आणखीन एका गणपती उत्सवाची पा वाट पाहावी लागणार आहे असं म्हणत राज्य सरकारला टोला लगावलाय. पृथ्वीराज चव्हाण यांनी पुण्यात माध्यमांशी बोलत होते. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण म्हणाले की आज त्यांनी पाहणी केलेली आहे. गणपती आता आठवड्याभरात येणार आहेत आणि त्यामुळे त्यांनी आता काही जरी केलं तरी चाकरमान्यांना दिलासा मिळणार नाही. हा सरकारचा गलथान कारभार आहे.
आज त्यांनी पाहणी केलेली आहे. गणपती आता आठवड्याभरात येणार आहे. आता त्यांनी काही जरी केलं तरी चाकरमान्यांना काही दिलासा मिळणार नाही. हा सरकारचा गलथान कारभार आहे. आणि काही ठिकाणी जे पंतप्रधानांचे मित्र जे या क्षेत्रामध्ये उतरलेले आहेत, उदाहरणार्थ जर आपण पुणे कागल रस्त्याचं पाहिलं तर त्या रस्त्याची सगळी जबाबदारी ही अनिल अंबानी यांचा नुकतंच दिवाळा निघालेला आहे. त्यांना शेअर बाजारामध्ये घोटाळा केल्यामुळं पाच वर्षापर्यंत त्यांना शेअर बाजारामध्ये येता येणार नाही अशा अनिल अंबानींना निम्मा रस्ता दिलेला आहे आणि बाकीचा निम्मा रस्ता हा अदानी दिलेला आहे. अदानींना अनिल अंबानींना हायवे बांधण्याचा किती अनुभव आहे लोकांना सगळ्यांना माहिती आहे. फक्त आपल्या मित्रांना प्रॉफिट मिळावा म्हणून हे रस्ते दिले जातात. मला वाटतं नितीनजी गडकरी यांचंही याबद्दल काही चालत नाही, कारण वरूनच निर्णय होतात. खरं म्हणजे हा महामार्गाचा प्रश्न आहे. राज्य सरकार काय करणार मला माहिती नाही. राज्य सरकार फक्त कॉन्ट्रॅक्ट देणं आणि त्यातून कमिशन घेणं या पलीकडे काही फार काम करताना दिसत नाही. त्यामुळं मला वाटतं चाकरमान्यांना आणखी एका गणपतीची वाट बघावी लागेल, पण लवकरच सरकारमध्ये परिवर्तन होणार आहे. आणि मी आश्वस्त करू इच्छितो की येणारं सरकार, महाविकास आघाडीचं सरकार, हे प्राधान्यानं या महामार्गाकडे लक्ष देईल आणि ही जी कमिशनखोरी विभागा विभागामध्ये वाढलेली आहे त्याला आळा घालण्याचा प्रयत्न करेल.
Bureau report, S B N Marathi, Pune.